सुषमाताई अंधारेंनी तो व्हिडिओ टाकलाय असं आम्हाला कळालेलं आहे. सोशल मीडियाचे काही अकाउंट मी तिथं बघितलेले आहेत. तुम्हाला लागलं तर तो व्हिडिओ मी तुम्हाला देतो. मी सीएम साहेबांवर आक्षेप घेतोय असं म्हणत नाही. त्यांच्या राम शिंदे सरांनी जी नावं दिली ती नावं त्यांनी तिथं बोलून दाखवली. आता ह्याच्यामध्ये एका प्रचार सभेमध्ये
श्री पवन राळेभात, श्री सचिन Ghaywal, खरमाटेजी, कैलाश मानेजी, महेश निमोणकर, प्रदीपजी टापरे, शरदजी कोरले, डॉक्टर भगवान मुरुमकर, श्री पवन राळेभात, श्री सचिन Ghaywal, श्री अशोक खेडकर, श्रीमती संजीवनीताई पाटील, श्रीमती संध्याताई सोनावणे, श्रीमती संजीवनीताई पाटील.
म्हणजे राम शिंदे सरांनी जी नावं दिली ती देवेंद्र फडणवीस साहेबांनी बोलून दाखवली. आणि मग सचिन Ghaywalचं नाव जर तिथं देवेंद्र फडणवीस साहेब तिथं घेत असतील आणि माझा कुठला तरी मंदिराच्या बाहेरचा फोटो त्याच्याबरोबरचा दाखवून जर भांडवल करत असतील, माझ्या आईचा कुठला तरी व्हिडिओ दाखवून भांडवल करत असेल तर हे हास्यास्पद आहे. पण तुमच्याकडे सीबीआय आहे, तुमच्याकडे ईडी आहे, तुमच्याकडे पोलीस आहे, खोलात जावा, काय खरं ते लोकांसमोर तुम्ही आणलंच पाहिजे असं आमचं मत आहे. आणि मला हा व्हिडिओ लोकसभेच्या इलेक्शनच्या काळातला असावा असं मला तरी वाटतं. कर्जत जामखेड या मतदारसंघामधलाच हा व्हिडिओ तिथं असावा. फक्त जाता जाता मी सरकारला विनंती करतो, एका गुंडाला सहजपणे पासपोर्ट मिळतो, गुंडाच्या भावाला जो सुद्धा एका क्राईम मध्ये इन्व्हॉल्ड आहे, त्याचं नाव क्राईम मध्ये आहे, त्याला तुम्ही पोलीस हे बंदुकीचं लायसन्स देतं.